टिळक घराण्याची अब्रु वेशीवर टांगणारे रोहित टिळक यांच्या अडचणीत आता वाढ होणार आहे. त्यांना मिळालेल्या जामिनावर आक्षेप घेणार असून त्यांना जामीन देऊ नये अशी मागणी पीडित महिलेने पत्रकार परिषदेत केली आहे. काँग्रेसचे नेते रोहित टिळक यांना न्यायालयाने बलात्काराच्या प्रकरणात जामीन दिला आहे. पण याबाबतीत पीडित महिलेचे म्हणणे ऐकून घेतले नसून राजकीय आकसापोटी त्यांना जामीन दिला जातो. यापूर्वी टिळक यांनी इतर महिलांवर अत्याचार केला आहे, पण त्यांनी टिळकांविरोधात आवाज उठवला नाही. याबाबतीत टिळकांची नार्को टेस्ट करावी, शिवाय पोलिसांनी सर्व तपास परत करावा अशी मागणी पीडित महिलेने केली आहे.
आम्ही त्यांचं अँटिसिपेटरी बेलला कॉन्टेस्ट करतो आहे आणि आमचं म्हणणं आहे की इतके पुरावे असताना त्यांचे बेडरूममधले स्वतःचे न्यूड पिक्स धरून मारहाणीचे पुरावे आहेत, शिवीगाळचे पुरावे आहे, व्हिडिओ एव्हिडन्स आहे त्यांच्या मिसेस आणि त्यांनी धमक्या दिल्याच्या. त्यांच्या मिसेस हे ॲक्सेप्ट करताना की ते वुमनायझर आहे. आमच्यावर थ्रेट अटॅकचे कंप्लेंट्स ऑन रेकॉर्ड आहे. 228A IPCचं उल्लंघन आहे की तुम्ही विक्टीमची आयडेंटिटी व्हायरल केली. असं असताना 376, 377 थ्रेटच्या असॉल्ट अशा गुन्ह्यामध्ये जर कुठल्या पॉलिटिशियनला तुम्ही बेल देताय तर that gives a very wrong message to the entire country की बायकांनी मग आवाजच काढू नये, कारण तुम्ही इतके पुरावे असताना जर एखाद्या अक्यूजला हे ट्रीटमेंट वेगळी कशाला रोहित टिळकांना, जेव्हा उदयनराजेंना साध्या थ्रेटच्या केसमध्ये कोर्ट रिजेक्ट्स बेल ॲप्लिकेशन, तर असं असताना तुम्ही 376, 377 सारख्या सिरियस गुन्ह्यामध्ये रोहित टिळकांना फक्त पॉलिटिशियन असल्यामुळे बाकी सगळे कायदे डिसरिगार्ड करून बेल कसं होऊ शकते? ह्याच्यामुळे आज आम्ही ते ऑन रेकॉर्ड टाकणार आहे. Last order was ex parte, आमचं म्हणणं ऐकलं गेलेलं नाही आहे. पण आजच्या तारखेला जेव्हा threat by acid, threat to life, medical evidence destruction हे सगळं असताना इतके दिवस अक्यूजला तुम्ही स्टेटमेंट न घेता, मेडिकल न घेता, मेडिकल रेकॉर्ड्स डिस्ट्रॉय होतात, मेडिकल एव्हिडन्स डिस्ट्रॉय होते, असं असताना काय ग्राउंड असेल की तुम्ही त्यांना बेल देता? हे आम्ही आज न्यायालयापुढे ठेवणार आहे. आणि त्यांचं काही झालं तरी हायकोर्ट, सुप्रीम कोर्टपर्यंतही आम्ही घेऊन जाणार. पण हे मी माझ्या फक्त याच्यासाठी भांडत नाही, त्यांच्या मिसेसच्या अनुसार असे त्यांनी खूप बायकांबरोबर केलेलं आहे. त्यांच्या बाकीचेही मी व्हॉट्सॲप मेसेज मला बायकांचे आलेले हेही मी दिलेलं की कसं रोहित टिळकांनी बाकीच्या बायकांवरही आता अत्याचार केलेला आहे, असं छळ केलेला आहे आणि बाकी कोणीही त्यांचा आवाज उचलत नाही आहे. पण मी आहे, कारण मी वकील असल्यामुळे मला तरी थोडेफार कायदे करतात, मी करू शकते आहे, त्यामुळे मी हे करते. It is not a fight on a simple case, it is a fight for dignity की तुम्ही एक पूर्णपणे खोटी केस कोर्टासमोर आणलेली, एकही त्यातलं फॅक्ट खरा नाही आहे. आम्ही सगळे पुरावे कोर्टासमोर दिले. आम्ही हेही दिलं की आमचं ब्लड टेस्ट घ्या. जर यांचं म्हणणं आहे की आमचंच कॅरेक्टर खराब आहे, आम्हीच दारू सिगरेट पितो, तर आम्ही आत्ताच्या आत्ता डॉक्टरकडे जाऊन तुमच्या ससूनमध्ये जाऊन टेस्ट देतो की तुम्ही प्रूव्ह करा की एखाद्या बाईवर असे आरोप करून तुम्ही बेलसाठी मागणी करू शकता का. आणि तेच रोहित टिळकांचं 1 लाखाचं जे दारूच्या दुकानाचं बिल आहे तेही आम्ही पोलिसांना काढायला सांगितलं, त्यांचंही लिव्हर टेस्ट करायला सांगितलं, कारण ते लगेच कळेल की कोण अल्कोहोलिक आहे. त्यांना निकोटीनची सवय आहे, त्यांच्या तोंडात 24 तास तंबाखू असते, त्यांना म्हणून आम्ही नार्को टेस्ट आणि बाकीचे टेस्ट करायचं लगेच कोर्टाने आदेश द्यावे, कारण बाकी तर काही नाही, तुमचं ॲप्लिकेशनच खोटं आहे, तुमचं व्हेरी बेसिस ऑफ ॲप्लिकेशन खोटं आहे, हे तरी कोर्टासमोर यायला पाहिजे. आणि असा खोटा ॲप्लिकेशन करणारा माणूस जो इतकं छळ करून 3 वर्षाचे विटनेसेस, एव्हिडन्स, मेडिकल रेकॉर्ड्स, बाकीचे documentary evidence, video, CCTV footage, video footage हे डिसरिगार्ड करून जो माणूस इतका खोटं बोलू शकतो त्याचं काय कॅरेक्टर असेल? एखाद्या बाईलाच तो डिस्क्रेडिट करतो बेल ॲप्लिकेशनमध्ये, त्याचं काय कॅरेक्टर असेल हे कोर्टापुढे यायलाच पाहिजे.
आणि 58 लाख रुपये कशासाठी घेतले होते?
त्यांनी 58 लाख रुपये वेळोवेळी घेतले. पहिल्यांदा जेव्हा तो भेटला मला 2015मध्ये, तेव्हा तो म्हटला मी इलेक्शनमध्ये हारलो, मला खूप लोकांची देणी आहे. तेव्हा त्यांनी मला पहिल्यांदा 25 लाखाची मागणी केली, त्यातले माझ्याकडे फक्त 10 लाख रुपये होते, ते 10 लाख मी त्यांना दिले. तसं तो वेळोवेळी मला मागत राहिला. एकदा त्यांनी प्रणिती टिळकचं कर्ज देण्यासाठी मला मागितले, तेव्हा मी त्याला 10 लाख रुपये दिले. त्याच्यानंतर तिला घेऊन जायचं होतं लंडनला फिरायला, तेव्हा त्यांनी माझ्याकडे पैसे मागितले. असे खूप वेळोवेळी मी त्यांना पैसे देत राहिले असे.